हिंदूंनो जागे व्हा. बांगलादेशातील हिंदू मंदिरे, घरावरील हल्ले, हिंदू बंधू भगिनींचा नरसंहार ताबडतोब थांबवा. भारतातल्या घुसखोरी केलेल्या बांगलादेशी रोहिंग्या मुसलमानांना देशातून हकलून लावा. यासाठी हिंदू एकता आंदोलन व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने मारुती चौकामध्ये निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बांगलादेशाचा झेंडा जाळून हिंदूंच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात निषेध करण्यात आला. यावेळी नितीन देशमाने, संजय जाधव, प्रसाद रिसवडे, उर्मिला बेलवलकर, प्रकाश चव्हाण, राजू जाधव, सोमनाथ गोटखिंडे, पंडितराव बोराडे, शैलेश पवार, बाळासाहेब मोहिते, विजय भिडे, शिवाजी पाटील, प्रदीप निकम, आशिष साळुंखे, गजानन मोरे, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, अरुण वाघमोडे, रवी वाधवणे, उदय बेलवलकर आदीसह हिंदू एकता आंदोलन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, हिंदू जनजागृती तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवभक्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
बांगलादेशामध्ये काही दिवसापासून हिंदूंच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार होत आहेत. आई समोर मुलीवर बलात्कार होतोय, नवऱ्यासमोर बायकावर बलात्कार होतोय, त्यांचे खून पाडले जात आहेत, त्यांची घरं जाळली जात आहेत, मंदिरावर हल्ले होत आहेत, मंदिरातल्या मूर्त्या फोडल्या जात आहेत. बांगलादेशामध्ये जो हिंदू समाज राहतोय, जो शीख समाज राहतोय, जो जैन समाज राहतो, जो बौद्ध समाज राहतो, ह्या सगळ्यांच्या घरावर, मंदिरावर काफीर म्हणून हल्ले होत आहेत. एक तर धर्म सोडा, नाहीतर कतलीला समोर जा, अशा पद्धतीचा त्यांच्या समोर प्रस्ताव ठेवला जातो. माझं म्हणणं स्पष्ट आहे, अनेक टीव्हीवरून हे दिसतंय, अनेक टीव्हीवरून हा देश उघड्या डोळ्यानं, या देशातला हिंदू, जैन, बांधव, बुद्ध, सिंधी, शीख त्या ठिकाणी उघड्या डोळ्यानं पाहतोय. अरे दुसऱ्या क्षणाला अखंड देश रस्त्यावरून उभा राहायला पाहिजे होता, हे ताबडतोब थांबवा, नाहीतर एका सुद्धा बांगलादेशीला या भारतामध्ये आम्ही ठेवणार नाही, त्यांना हाकलून लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. का एवढे हिंदू शांत आणि सहनशील आहे? सरकारनं समिती नेमायचा निर्णय घेतला, नुसती समिती नेमून त्याच्यावर तोडगा निघणार नाही.
इशारा दिला पाहिजे. वेळ पडल्यास त्या भागातल्या बांगलादेशातल्या हिंदू बांधवांच्यासाठी या देशातल्या सरकारनं लष्कर बांगलादेशामध्ये घुसवलं पाहिजे. जसं आम्ही तुम्हाला निर्माण करतो तसं तुम्हाला मातीत सुद्धा घालायची ताकद या भारतामध्ये आहे.